नमस्कार, रामकृष्ण हरी. तर हे बघा, आम्ही आलोय पेरू तोडायला, कारण उद्या गुरुवार आहे ना, त्यामुळं आज बाजार आहे. बुधवारचा बाजारला आज पेरू घेऊन जाणार आहे आम्ही. तर हे आम्ही आलोय तोडायला पेरू. असं तोडत आहे पेरू. यांनी पुढं तोडून देत आहेत, मी अशी पाटीत टाकत आहे. चला, हे अशी आहे आमची बाग. कशी घेणार आहे सर? थांब, तिकडे मोठा मोठा घेऊ. पुढं पप्पा पुढे दाखवू जाता पप्पा जा. हा, कसा घेणार आहेस? खांद्यावर? हा, डोक्यावर ठेवा पाठी. हो पप्पा, तो पिकलाय बघ, पिकलाय बघ पेरू. तो तिघी पिकला पेरू. हा, ठेव. बारका थांब, बारका भेटल्यावर देते मग. थांब, बघ कसला पेरू आहे, बघ कसला पेरू आहे, बघ. ब्रँड is brand आहे. चल थांब. हा, लांब हा? कुठं लांब आता काय माहित. चल.
मला लयच पेरू वाढत तुझं.
I I I I, तो कसला भारी पेरू गावलाय बघ.
खाल्लाय कशानं रे?
पाखरानं खाल्ला असेल. बघ घे, कोंबडीला नेऊन टाक जा. चल, कोंबडी खात्या. तर कडला ठेवा, जाता जाता घेऊन जायचं. धोतरा एक कसा उगलाय बघ, काढा तर बुडत नाही.
काढा.
ह्याला रडायला कोण यायला सांगत असेल? व हिरवं आहे सगळं. आता इकडं वळाव का? थांब रे मुला, थांब बाळा. ह्या इथे एक मोठा होता कुठतरी. इच्छाला इथं आहे बघा, इथं कसला डॉन आहे बघा ते. तो डॉन कसला आहे बघा.
लय हिरवा आहे गं.
हां, परत डाग पडेल का? नाही, डाग पडला वाटते आधी. मग थोडा असलं पेरू तोडून घालायला लागलो ठीक आहे असं. अरे अरे अरे, असलं हे ठीक आता एवढं वज झालं, उचलायचं कोण खरं? सगळं झालं खरं. घेतलं का?
इथे काय बघा, डॉन डॉन आहे डॉन. इकडे एक डॉन आहे. डॉन आहे तर डॉन आमच्या बागेत. असलं डॉन आहे तर. ही बघा कसलं डॉन आहे तर. हे बघा डॉन. <laughs> हो, हात तुटला, थाप्यासकटच तुटला. हे बघा, <laughs> असलं भारी मस्त पेरू लागलेत आमच्या बागेत. याला काय आम्ही अजून औषध पाणी नाही केलं, फक्त हाय असं पाण्यावर आहे. तर मस्त पेरू आलेत बघा. <laughs> डॉन
तोडायचं.
ते दोन घ्या, पिकल्यात का हिरव्यात बघा.
जरा हे झालं काय?
शनिवार लागते तर राहू दे, नाही तर. आ
काका.
तुला बाका बारका पेरूच भेट नाही, कसं करायचं?
झाड कसं झाडातून बरोबर दिसते झाड.
हा किती खा बघा, मोठा दोन आहेत बघा.
कशाने खाल्ला असेल हा?
अरे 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 अरे, हा कसा पेरू खाल्लाय बघा झाडावरतीच.
पायाला वाल मारून खाल्ला असेल.
कुठं आहे हो, दिसते का मुलं? कुठं आहे रे? हा मग तिथं आहे बघ, कसा खाल्लाय बघ. तोड तोड, ते बघू तुला. उड मोठा तुला झेप ना, झेपत नाही तुला. मोठा झेपी ना, लय वजा लागतं है ना. <laughs> कसलं पेरू आहे तर मोठं. हे तोडत नाही पेरू, तोडा तिथं.
नको.
बारका पेरूच मुलाला भेटना झालाय. बारका पेरू शोधायला लागलोय. थांब बाबा. हो इथे कसला मोठा आहे बघ, कसला मोठा आहे बघ रे बाबा. थांब, ऐक बघ, ज्या पेरूला फॉर्म नाही घातलं त्यांना असं झालंय. अजून आम्ही फॉर्म नाही घातल्यामुळं हे असं व्हायला लागलंय पेरूला. तरी पण काय हरकत नाही, कारण आपल्याला आता फॉर्म घालायचा म्हणल्यावर खर्च लागतोय. त्यासाठी आम्ही बिना खर्चाचं म्हणून हाय असंच धरले, थोडे थोडे लागलेले तेवढे फॉर्म परत घालायचं आपल्याकडे पैसे आल्यावर, तोपर्यंत असेच नेऊन विकायचे. तिथे काय बघा पुढच्या साईडला एक, पुढच्या साईडला एक आहे बघा.
असलं पेरू आहे तर मस्त. मला पाटी कोण उचलायचं सगळं झालं पण चल आता काय उचलत नाही गड्या पाटी आपल्याला. हां पाटी एवढाली भरली, वजले झाले तेवढ्याच पेरूत वज्जी झाले. कुठे गेलं अजून?
झाडं बरीच येते.
हां चांगली ती तसली नाही ह्याला आहे ती लागलं ती ती शेंडा टॉप करायला पाहिजे मला वाटते हो.
आया
कट करायचा मोडायचा?
खाल्ली चालेल.
काय सिस्टीम असेल असं?
शेंगा.
शेंगाचं किडं साल खाते ते पेरूचे. इथे एक मोठा भेटला मला. अरे बाप रे राजे, कसला डॉन आहे बघा ही. हा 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 1 किलो होईल का पेरू हे? होय हो, बरोबर 1 किलो होते बघा. अरे बापरे.
धर. हो, मोबाईल जा. आणलाय.
पाटी कोण उचलायचं आता असले पेरूची? ओ शिट, असला डॉन आहे, 1 किलोचा डॉन आहे. पेरूची पाटी तर गच भरली बाबा. हा या आमच्या मुलानं आणलाय, मुलाला एवढा छोटा घावलाय. हां चला तोडू, हां तोडू चला. किती एक हाय घेऊ हे तुम्हाला दिसला नाही का? होय वा. मुला तर पाठी ठेवून बाळा. पाटी काही झेपणा झाली, वज्जी लागाली लय, म्हणून म्हणलं ठेवूया एका ठिकाणी. गप गवारी झाडला हलवू नको, ठेव पाटी, गप पकड ठेव. हां मोठा आहे, मोठा मोठा आहे, मोठा. हे अशी आहेत आमची झाडं पेरूची. तिकडं वगळीकडं तर टाकाई साडलेला पेरू, म्हणजे कोंबड्या तर येऊन खातील ना. याला काय सिस्टीम झाली असली?
खाल्ली कशी?
आता धरायचं कसं पेरू, धरायचं कसं आणि घ्यायचं कसं आणि पाठीकडे कसं जायचं? हा, जळलेर झाड, झाड जळलेला जिथे असलं डॉन आहे बघा. डॉन बघा, डॉन कसलं आहे. थोडा बघ डॉन. <laughs> असलं डॉन आहे. हे तर दोन आहे तर पाटी आता राजे ठिक्यात ठेवून जाणार लागते अहो पाटी. होय वा? नाही.
मग काय करायचं?
लॉग सुरू आहे लॉग. अरे बाप रे. आ वाचून आणू वतली पाटीकडे. ठीक जात नाही उचलून. परत ते आणून आणणे लागते ते. हो. कसलं पेरू लागलं तर मुला.
दोन चार.
हा, डेंजर लागलं, डेंजर.
दोन दोन हाय.
एक मनान तुटला काय हो?
मनान तोतला.
मनान तुटला का?
मनान तोतला.
हम्म.
ई वनान तोतला, ई वनान तोतला.
ते एक कुठे गेला रे? मी मगाशी बघितलेलं डॉन.
हाय हाय हाय. टाकू तुला.
राजेश, तो ते करूया की. आता आम्ही व्हिडिओ बनवणार आहे इथंच. मस्त पेरू वगैरे तोडून झाले तर आता बनवायचा एक मस्त व्हिडिओ. कसला पेरू आहे बघ. अरे बापरे. चला चला, इकडे काय बघा, इथं थटलेला पेरू आहे. ही बघा कसला आहे. काय शनिवार राहते का नाही हो काय? होय वा. बास नाही तर. होय वा.